Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, Vishwa 24 न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. शालेय पोषण आहार कर्मचार्‍यांचे शुक्रवारी उस्मानाबाद येथे अधिवेशन. खासदार ओमराजे निंबाळकर, आमदार कैलास पाटील यांच्या हस्ते होणार उद्घाटन. जिल्ह्यातील शालेय पोषण आहार कर्मचार्‍यांनी उपस्थित राहण्याचे आवाहन. उस्मानाबाद शालेय पोषण कर्मचार्‍यांच्या विविध मागण्यावर विचारमंथन करण्यासाठी शुक्रवार दिनांक 20 मे 2022 रोजी उस्मानाबाद शहरातील ज्ञानेश्वर मंदिर सभागृहात अधिवेशनाचे आयोजन करण्यात आले आहे. या अधिवेशनाचे उद्घाटन उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघाचे खासदार ओमप्रकाश राजेनिंबाळकर व आमदार कैलास घाडगे पाटील यांच्या हस्ते होणार असून विविध मान्यवरांची प्रमुख उपस्थिती राहणार असल्याची माहिती शालेय पोषण आहार कर्मचारी संघटनेच्या वतीने देण्यात आली आहे. या अधिवेशनात शालेय पोषण आहार कर्मचार्‍यांच्या विविध समस्या व प्रलंबित मागण्याबाबत चर्चा करून शासनाकडे ठराव पाठविण्यात येणार आहे. देशात इतर राज्यात शालेय पोषण आहार कर्मचार्‍यांना किमान मानधन 5000, काही राज्यात 7.5, पांडिचेरी राज्यात 14,000 एवढे असून महाराष्ट्रात फक्त 1500 रुपये आहे. नोव्हेंबर 2016 साली तत्कालीन शालेय शिक्षण मंत्री यांनी शिक्षण संचालक यांचे अध्यक्षतेखाली समिती नियुक्त केली. या समितीने किमान 5000 रुपये मानधन देण्याची शिफारस केली होती. त्याप्रमाणे सन 2016 पासून मानधन मिळावे अशी संघटनेची मागणी आहे. जिल्ह्यातील प्राथमिक शाळांना शिपाई नाहीत, त्यामुळे स्वयंपाकी कर्मचारी यांच्याकडूनच सर्व कामे करवून घेतली जातात. तरी देखील मानधन अवघे 1500 रुपये मिळते. म्हणून शालेय पोषण आहार कर्मचार्‍यांना कुक कम शिपायांचा दर्जा देऊन त्यांना योग्य मानधन द्यावे. शालेय पोषण आहार समितीने नियमबाह्यपणे कार्य करून अनेक वर्षे सेवा केलेल्या कर्मचार्‍यांना अचानक कमी करून त्यांच्यावर अन्याय केला आहे. त्यांना पूर्ववत कामावर सेवेत घ्यावे व त्यांचे संरक्षण करण्यासाठी शासनाने कडक शिस्त व नियम करावेत अशी संघटनेची मागणी आहे. केंद्र व राज्य शासनाकडून शालेय पोषण आहार कर्मचार्‍यांचे मानधन दिले जाते. यामध्ये केंद्राचा वाटा 60% व राज्याचा वाटा 40% आहे. केंद्र व राज्य सरकारने त्यांचे प्रश्नाकडे लक्ष वेधले जावे यासाठी देशपातळीवर अनेक आंदोलने झाली. सन 2016 सालच्या आंदोलनाच्या वेळी तत्कालीन केंद्रीय अर्थमंत्री स्वर्गीय अरुण जेटली यांनी स्वयंपाकी कर्मचारी यांचे मानधनात भरीव वाढ करण्याचे आश्वासन दिले होते, परंतु या आश्वासनाची पूर्तता झाली नाही. याशिवाय अनेक महत्त्वाचे प्रश्न आहेत, पण महत्त्वाचा प्रश्न आर्थिक आहे. समाजातील नेत्यांनी, सरकारनी आजच्या महागाईच्या काळात या कर्मचाऱ्यांना सन्मानाने जगता यावे यासाठी त्यांना किमान मानधन 12 महिने मिळाले पाहिजे. उतार वयात त्यांना थोडीफार मासिक पेन्शन मिळाली पाहिजे व सामान्यांच्या हितासाठी देशाचा कारभार चालला पाहिजे व शिवरायांच्या राज्यात कोणीही उपाशीपोटी राहता कामा नये, एवढीच शालेय पोषण आहार कर्मचारी युनियनची मागणी आहे. कोरोनाच्या कठीण काळात राज्याचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी शाळा बंद असल्यामुळे आहार शिजवण्याचे कार्य बंद असताना तरी शालेय पोषण आहार कर्मचाऱ्यांना मानधन सुरू ठेवून शिवरायांच्या नीतीचा अवलंब केला, हे आम्ही विसरू शकत नाही, अशी भावना संघटना कर्मचाऱ्यांनी व्यक्त केलेली आहे. शालेय पोषण आहार कर्मचाऱ्यांच्या मागण्या शासन दरबारी पोहोचविण्यासाठी या अधिवेशनास सर्व शालेय पोषण आहार कर्मचाऱ्यांनी उपस्थित राहण्याचे आवाहन संघटनेच्या वतीने ॲडव्होकेट शौकत पठाण, ॲडव्होकेट नदीम पठाण, आयटक कौन्सिलच्या सदस्य कविता उमाप, उस्मानाबाद जिल्हाध्यक्ष दीपाली उमाप, उस्मानाबाद तालुकाध्यक्ष सुवर्णा कांबळे, सुनंदा रगडे, अश्विनी सालगे आदी पदाधिकाऱ्यांनी केले आहे. Vishwa 24 News जिल्हा संपादक प्रवीण राठोड, उस्मानाबाद.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.